नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. विधानसभेसारखीच चूक नको, आता महापालिकेसाठी सज्ज व्हा, उद्धव ठाकरे यांचे आदेश. एप्रिल महिन्यात ते मे महिन्यात होणार मुंबई महानगरपालिकेसह राज्यातील सर्वच निवडणुका, ठाकरेंची दिशा. दिल्लीत आजपासून गरजते मराठी, मराठी हिताचे व्यापक निर्णय होणार का याकडे लक्ष. छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरी सज्ज, 3 दिवसांचा सोहळा. शिंदेंना एकाच दिवशी फडणवीसांचे 2 धक्के, 1400 कोटींचे मुंबई सफाईचे कंत्राट अखेर रद्द. जालन्यातील 900 कोटींच्या सिडको प्रकल्पाचीही चौकशी करण्याचे फडणवीस यांचे थेट आदेश. पारा 37 अंशांवरती, होळीआधीच मुंबई अखेर तापली. चाकरमान्यांच्या अंगाची लाही लाही होणार. मराठवाड्यासह विदर्भ आणि मुंबई देखील रात्रीचा गारवा होणार गुल. रुसलेल्या एकनाथ शिंदेंची दांडी यात्रा अजूनही सुरूच. फडणवीसांच्या बैठकांबरोबर कार्यक्रमाकडे देखील पाठ. महायुतीत सर्वात मोठं शीतयुद्ध असल्याची माहिती. राजकारणात मतभेद असावेत, मात्र व्यक्तिगत सलोखा कधीही विसरू नये. शरद पवार यांचे दिल्ली संसद भवनामध्ये सर्वात मोठे उद्गार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लाभार्थी महिलांचा डेटा देण्यास आयकर विभागाचा राज्य सरकारला ठेंगा. आतापर्यंत 9 लाख महिला योजनेच्या बाहेर झाल्याची माहिती. महायुतीत पायगुण, सरकारी नोकऱ्या 16% घटल्या. बेरोजगारी हटवण्याची घोषणा हवेतच, परंतु 20 लाखांवरती महाराष्ट्रात तरुण बेरोजगार. तुझ्या मागे ईडी लावू, तुला तुरुंगात डांबू अशा धमक्या दिल्याने मी अजित पवार गटात गेलो होतो. अवघ्या 24 तासात स्वगृही परतलेल्या अभिजित पवार यांनी व्यक्त केला पक्षप्रवेशाचा पर्दाफाश. धावत्या लोकलमध्ये तरुणाचा 3 प्रवाशांवरती चाकू हल्ला. कल्याणवरून सुटलेल्या दादर फास्टमध्ये रक्तरंजित थराव. सरकार काय फक्त डोके फोडणं बघतंय का? संताप व्यक्त. टेस्ला छत्रपती संभाजीनगरात येणार की गुजरातला जाणार? महाराष्ट्रातून अजून एक कंपनी पुन्हा गुजरातच्या दिशेने. सरकार मात्र एकदम शांत असल्याचं सध्या दिसतंय.
मोदींना हटवण्यासाठी प्रयत्नशील होते बायडेन. ट्रम्प यांच्या दाव्यानंतर भाजप काँग्रेसमध्ये महाराष्ट्रात जुंपली. मोदींना परदेशातून मिळाली मदत. धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा. कृषी खात्यातील घोटाळ्यातील पुराव्यांचे 4000 पानांचे गाठोडे सुरेश धस यांनी माध्यमांसमोर मांडल्याने मोठी उडाली खळबळ. एकदाच धक्का देऊ, पुन्हा दिसणार नाहीत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा जोरदार शिंदेंना इशारा. आगामी काळात उद्धव ठाकरे दिसतील. आव्हाड यांना अडकवण्यासाठीच माझा वापर केला जाणार होता. अभिजित पवार यांची अजित पवार गटावरती जोरदार टीका. पुन्हा स्वगृही आल्यानंतर केली सर्वात मोठी टिप्पणी. सोन्याचा जीएसटीसह दर 92,185 रुपयांवरती. महाग होऊनही मुंबईत गुरुवारी सोन्याची तब्बल 360 कोटींची झाली उलाढाल. मुंबईकर सोने घेतायत. मुंबई महापालिकेचे 1400 कोटींचे कचरा सफाईचे कंत्राट अखेर देवेंद्र फडणवीस यांनी केले रद्द. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना जोरदार धक्का. भारताच्या लोकसभा निवडणुकीत परकीय हस्तक्षेप. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या वक्तव्याने महाराष्ट्रासह देशभरात उडाली खळबळ. शतप्रतिशतसाठी भाजपचे मिशन. स्थानिक स्वराज्य संस्था थेट नगराध्यक्ष निवडीतून 2019च्या उमेदवारांची चाचपणी. महाराष्ट्रात भाजप लढणार स्वबळावरती. आपले नेते वाचवता आले नाहीत, ते आता जागे झाले. खासदार शिंदे यांनी घेतली वर्षावर पत्रकार परिषद. कल्याणमधील इमारतींच्या मागे राहू, शिंदे. मी शॉकरमॅन, धक्का दिला तर तुम्ही विसरणार नाही. उद्धव ठाकरेंचा विरोधकांना टोला. महापालिका निवडणुका एप्रिल मे मध्ये होणार, उद्धव ठाकरेंचे आदेश. मंत्री कोकाटेंना 2 वर्षे कारावास. भाऊही दोषी, 50 हजारांचा दंड. खोटी माहिती देत मुख्यमंत्र्यांच्या राखीव कोट्यातून घरे लाटली. मंत्रिपदासह आमदारकी जाणार, कृषीमंत्री अटकेत. धनंजय मुंडेंचे होते बदल्यांचे रेट कार्ड. सुरेश धस यांनी केला गौप्यस्फोट. दरपत्रकच केले जाहीर. 20 लाखांपासून ते 2 कोटीपर्यंत दरपत्रक जारी. मुंडे काय करत होते संपूर्ण बाहेर. एकनाथ शिंदेवरती फडणवीसांची पुन्हा कुरघोडी. शिंदेंचा प्रकल्प रद्द, दुसऱ्याची होणार चौकशी. अजून असे 5 प्रकल्प रद्द होण्याच्या मार्गावरती.
मौनी अमावस्येला महाकुंभात 37 जणांचा मृत्यू, योगींची धक्कादायक माहिती. चाललंय काय? प्रयागराजमध्ये लोकांचे होत आहेत मृत्यू, सरकार काय करते? लोकांचा तीव्र संताप. कृषीमंत्री कोकाटेंना शिक्षा, दोन बंधूंना 2 वर्षाची शिक्षा, आमदारकीसह मंत्रिपदही जाणार. लाटलेल्या घरात दूध डेअरीचा होणार पर्दाफाश, अजित पवारांचे मंत्री अडकले. अंत्योदय कार्डधारक महिलांना मिळणार मोफत साडी, 84,874 शिधापत्रिकाधारकांना होणार याचा मिळणार लाभ. लाडक्या बहिणींची फसवणूक, विजय वडेट्टीवार यांची सरकारवरती जोरदार टीका. लाडक्या बहिणी योजनेतून जवळ 20 लाख महिला होणार गायब, सरकारचा निर्णय होणार लवकरच.